विदर्भ न्यूजच्या बातमीचा परिणाम, त्या सहाय्यक पोलीस निरीक्षकासोबतच तीन पोलीस कर्मचाऱ्यांची तडकाफडकी बदली. भारतीय जनता युवा मोर्चाच्या अध्यक्षाला करण्यात आली होती मारहाण. श्री गणेश विसर्जन मिरवणुकीमध्ये घडला होता प्रकार. वाशिम जिल्ह्यातल्या KARANJA LAD येथे दिनांक नऊ सप्टेंबर रोजी श्री गणेश विसर्जन पार पाडण्यात आले. या श्री गणेश विसर्जन मिरवणुकीच्या दरम्यान भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाचे अध्यक्ष अमोल गढवाले यांना सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रशांत जाधव, पोलीस कर्मचारी फिरोज खान, पोलीस कर्मचारी चरण चव्हाण, पोलीस कर्मचारी रोहन उर्फ रोशन तायडे व पोलीस कर्मचारी अनिल राठोड यांनी मारहाण केल्याचा तक्रारवजा अर्ज सुरेश गढवाले यांनी कारंजा पोलिसांना दिला होता व त्याच्या प्रती कारंजा नगरीचे विद्यमान आमदार राजेंद्र पाटणी तसेच भारतीय जनता पार्टीच्या अनेक पदाधिकाऱ्यांपर्यंत पोचविण्यात आल्या होत्या. या मारहाणीचा समाजातील सर्वच स्तरामधून निषेध करण्यात येत आहे. कारंजा पोलिसांमधील या चार पोलिसांची तडकाफडकी बदली का करण्यात आली किंवा भारतीय जनता पार्टीच्या वतीने काही कार्यवाही करण्यात आली का, या बाबीची विचारणा करण्याकरिता कारंजा शहराचे विद्यमान आमदार राजेंद्र पाटणी यांना विदर्भ न्यूजचे प्रतिनिधी अक्षय लोटे यांनी भ्रमणध्वनीवरून उपरोक्त माहिती विचारली असता त्यांनी सांगितले.
माननीय मुख्यमंत्र्यांनी, उपमुख्यमंत्र्यांनी गणेशोत्सव एक आनंदात साजरा करावा अशा प्रकारची घोषणा स्वतः केली होती आणि यांनी अशा प्रकारचं कोणतंही कृत्य केलं नव्हतं की यांच्यावर लाठीचार्ज करण्यात यावा.
ओके.
काही चुकलं असेल तर ताकीद देता आली असती, पण मिरवणुकीमध्ये लाठीचार्ज करावा अशा प्रकारची कोणतीही घटना नव्हती आणि असा प्रकारचा नियम आणि कायदा कुठेही सांगत नाही.
बरोबर सर.
म्हणजे गैरकायदेशीर कृत्य होतं.
बरं सर.
आम्ही या विषयाची तक्रार एस पी कडे केली. एस पींनी चौकशी करून त्यांना ते योग्य वाटलं तो निर्णय घेतला.
आपण सर काय संदेश देऊ शकता आता यावेळी?
पहिले दोन वर्ष कोरोनात गेले. गणपतीच्या मिरवणुका निघाले, लोक आनंदोत्सव साजरा करत होते, मिरवणुकीत होते आणि विनाकारण काही कारण नसताना हा लाठीचार्ज करण्यात आला. एवढी मोठी कोणती घटना घडली नव्हती की ज्याच्यावर लाठीचार्ज करण्यात यावा.
वाशिमचे जिल्हा पोलीस अधीक्षक यांनी सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रशांत जाधव, पोलीस कर्मचारी फिरोज, पोलीस कर्मचारी चरण चव्हाण, पोलीस कर्मचारी रोहन उर्फ रोशन तायडे अशा तीन पोलीस कर्मचाऱ्यांसह सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रशांत जाधव यांची तडकाफडकी बदली केल्याची चर्चा आहे. या पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांना वाशिम मुख्यालयी हजर राहण्याचे आदेश सुद्धा निघाल्याची जनचर्चा कारंजा शहरामध्ये चौका चौकात सुरू आहे. KARANJA LAD येथे एक महिन्यापूर्वी बायपास रोडवर घडलेले मारहाण प्रकरण व श्री गणेश विसर्जन मिरवणुकीमध्ये घडलेले प्रकरण ही दोन्ही प्रकरणे उपरोक्त पोलीस कर्मचाऱ्यांच्या अंगावरती आले असल्यामुळे त्यांची तडकाफडकी बदली करण्यात आल्याची चर्चासुद्धा शहरामध्ये सुरू आहे. मात्र गेल्या तीन चार दिवसांपासून सर्वच पोलीस अधिकारी व कर्मचारी हे श्री गणेश विसर्जनामध्ये व्यस्त असल्यामुळे उपरोक्त माहितीस दुजोरा मिळू शकलेला नाही. मात्र या चार बदल्यांच्या मागे बायपास रोडवर घडलेले मारहाण प्रकरण व श्री गणेश विसर्जन मिरवणुकीमध्ये भारतीय जनता युवा मोर्चाच्या अध्यक्षाला झालेली मारहाण असल्याची चर्चासुद्धा ठिकठिकाणी ऐकावयास मिळत आहे. अक्षय लोटे, विदर्भ न्यूज, KARANJA LAD.